ओझर तालुका जुन्नर श्री क्षेत्र ओझर या ठिकाणी आलेलो आहे पाठीमाग हा मोठा जो बंगला दिसतोय सुनील कवडे यांच्या मालकीचा या आहे दोनच दिवसांपूर्वी बरोबर ना तो दोनच दिवसांपूर्वी ह्या बंगल्यावर हल्ला करण्यात आलेला होता आपण वर बघू शकतोय हे जे सीसीटीव्ही कॅमेरा आहे याची तोडफोड करण्यात आलेली आहे यानंतर अजून इथे एक बंगल्याची पाठी आहे श्री सुनील जयसिंग कवडे नावाची ही पाटी देखील तोडून टाकण्यात आलेली आहे शिवाय याचे लॅम्प जे आहेत बल्ब ते सुद्धा या ठिकाणी तोडून टाकण्यात आलेलं आहे तर अजून आपण पाहू शकतो इथं पण तोडफोड करण्यात आलेली आहे खाली हे लॅम्पच कवर पडलेलं आहे इकडे देखील हे लॅम्प तोडलेले आहे अजून कुठं कुठे नुकसान केली येत का जरा दाखवा हे काय पडलंय हा पण लॅम्प हा लॅम्प तोडला आहे इथे वरती तुम्ही झूम करा तो सुद्धा कॅमेरा तोडलेला आहे तर आज आपल्याला एक तास दीड तासापूर्वी हे जे सुनील कवडे हे जे बंगलेचे मालक आहेत त्यांनी फोन करून बोलवलं होतं आणि त्यांच्यावर काहीतरी अन्याय झाले हे त्यांनी असं आपल्याला सांगितलं होतं तर आपण दोन्ही बाजूंचं म्हणणं जाणून घेणार आहे कारण की आम्ही देखील पाहिले का उतूर पोलीस ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जमाव आला होता आणि हे जे सुनील आहेत यांनी एका स्वामी भक्तांना काय भक्त का कोण स्वामी विश्वस्त आहे तिथे अरुण कुलवडे अरुण कुलवडे यांना मारहाण केली म्हणून यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी जमाव आला होता काय झालं होतं मी पंधरा तारखेला इथनं चारच्या दरम्यान निघालो इथे माझे मोठे भाऊ राहतात बाजूला आणि इथे माझा मुलगा अभ्यास करतो त्याची ऑनलाईन एक्झाम होती तर आम्ही नारंगावला गेलो होतो आम्ही साधारण दहा वाजता इथे पोचलो तर आणि त्याला चौकशी केली पेपर कसा गेला तुझा तर त्याने सांगितलं बाबा आल्यापासून हा जो आवाज आहे हा मोठ्या मोठ्याने असाच जो आहे तुम्ही गेल्यापासून साधारण साडेचार वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत आम्ही जेवत असताना तर जेवण केल्यानंतर आम्ही अरुण लोडिंगकडे गेलो त्यांना विचारलं हा व्हॉल्यूम एवढा मोठा का करता कर हा एक महिन्यापासून तुमचं काय चाललंय हे नक्की तर त्यांनी सांगितलं की गणेश कलवडे आम्हाला अशाच पद्धतीने आवाज ठेवायला सांगितलेला आहे म्हटलं दोन मुलं आमची इथं अभ्यास करत असतात एक मुलगी बारावीला आहे आणि मुलगा ऑनलाईन इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला तर तो अभ्यास करतो त्याच्या एक्झाम आहेत त्याच्या जीआरच्या एक्झाम आहेत एक हेच कधी तर ते म्हटले नाही गणेश कवडेंशीच बोलायला लागेल तुम्हाला त्यानंतर आम्ही साडे दहा एक पाच मिनटात आम्ही घरी आलो आणि आम्ही झोपलो होतो तर मुलगा फर्स्ट फ्लो फर्स्ट फ्लोरवर अभ्यास करत होता तो अचानक साधारण पंधराच मिनटात आडो तोड झाला बाबा खूप लोक आलेले आहेत आणि तोडफोड करत आहेत बंगल्याची रात्री किती वाजता पावणे अकरा पण लगेच पंधरा वीस मिनटात म्हणजे ज्यांनी वीस मिनटं गेले असतील मध्ये तर तोडफोड चालू झाली तर आम्ही पाहण्याचा प्रयत्न केला काय तर आम्ही त्याच्या फ्लोरवरून तिथून शूटिंग करायला गेलो तर आमच्यावर तिथे दगडी फेकले फर्स्ट फ्लोरवर फर्स्ट फ्लोरवर इथन नाही हे समोर खिडकी दिसती ना बेडरूमची इकडच्या बाजूची टेरेसवर नाही रूम मधून शूटिंग घ्यायचा प्रयत्न केला आमच्या दिशेने दगड आला आणि समोर डायरेक्ट आमच्या समोर येऊन ते काचा फुटल्यात त्याच्या मग आलं गॅलरीमध्ये तुम्ही इथन दगडी फेकत होते मग आम्ही खाली आलो तर समोर गणेश कवडे होता तो म्हटला बाहेर ये त्याला तर सांगितलं आपण सकाळी बोलू तू सकाळी तुम्हाला चेहरा दिसला हो मी बाहेर आलो गणेश कवडे उडी मारून आला गेट वरनं म्हणजे हे गेटच्या वरून उडी मारून आला आतमध्ये आतमध्ये आला झाडापटी करायला लागला माझ्यावर खाली आली का हो मी दरवाजा उघडला तो झटापटी करायला लागला तर माझ्या मागे मिसेस आल्या त्यांनी माझ्याशी झटापट करताना मिसेस मध्ये आली तर त्यात त्यांनी मिसेसला पण धक्का दिला तर आमचा कुत्रा पण बाहेर आला त्यात कुत्रा ओढायला लागला तर यांनी परत दगडी मारायला चालू केले तर थोडा जरा गडबड झाली कुत्रा बाहेर आला म्हणून परत आत गेलो आम्ही लॉक करून घेतलं तर यांनी मग खूप शिवीगाळ तोडफोड सगळे करून घेतलं त्याने त्या काळात कशानी फुडलं हातानी काय त्यांच्याकडे तलवारी रॉड्स काठ्या हे सगळं होतं तलवारी हो आणि एवढं रात्री लाईट होती का लाईट लाईट चालू चालू होती ना हे सगळ्या लाईट चालू होती या वर्षा लाईट चालू होती अजून चालू पण चालू होते किती लोक होते जमाव जमाव एक तीस ती हो, हो, ते पस्तीस लोक होती आणि शिवाय त्यांचं शूटिंग आहे माझ्याकडे सगळं ती लोक तुम्ही ते गणेश कवडे गेटच्या वरून उडी मारून आता आली हो, सोबत किती लोक आले था? तो, तो एकटाच आला होता मग काय झालं तुमच्या झटापटी झाली त्याला सांगतो तुम्ही सकाळी आपण बोलू आपण काय तुझा काय प्रॉब्लेम आहे शिवाय काय देत होते ते तुम्हाला तो का रायवली काढतोय माझ्याशी हे मला न समजण्यासारखं आहे ही आमची वडीलपार्जित प्रॉपर्टी आहे सगळी कुठं हे सगळीशी हे चोवीस एकर आमची वडील प्रॉपर्टी आहे माझी आणि आमच्या कुटुंबाची सगळ्यांची बावकीची भाऊकीची म्हणजे इथं ऊस होता ही तुमच वावर हो इकडं इवन जे स्वामी मंदिर झाले त्यात माझ माझ्यावरती साडे अकरा मीटर अतिक्रमण झालेलं आहे ते कुठे ती स्वयं मंदिर ही जी बिल्डिंग दिसती स्लॅब आणि हे सॉरी त्याच्या मजली हो त्याच्या पुढे मी दीड मीटर मोजणीत निघाला आम्ही सगळ्यांनी मोजणी केली चार वेळा मोजणी झाल्या म्हणजे ते स्वामी मंदिर आहे का हो स्वामी त्याच्या बाजूला स्वामी मंदिर आहे डो डोम दिसतोय तिथं तो डोम आहे डोमच्या पलीकडे सुद्धा तुमची जमीन निघाली हो त्याच्या तिकडे जमीन निघाली मग तुम्ही कस काय बांधून दिली ती नाही यांनी बांधले नंतर जे माझं कमी यांनी त्यावेळेस हे झालं आमच्या आपसात वाद झाले आमच्या घरातले बावकीतले भाऊकीतले वाद झाले आणि मग मोजायचं ठरवलं तर आम्ही चार वेळा मोजली ही सगळी जमीन तो जो पिक्चर तयार करतोय गणेश कवळे आम्ही स्वामी समर्थ मंदिर किंवा ते सेवे करी त्यांच्या विरोधात एक तर अक्षरशः सा मंदिर चालू झाल्यानंतर त्याच्यासाठी पाणी मी माझ्या विहिरीचं दिलेलं आहे सगळी जेवण वगैरे इथे माझा गोठा होता त्यात व्हायची दोन वर्ष तिथे होती जेवण सगळी तेव्हा ही इमारत नव्हती सगळा त्यांचा त्यांना पाणी जेवणाची सोय वगैरे माझ्या इथे व्हायची ते मंदिर नव्हतं का मंदिर होतं फक्त ही इमारत नव्हती इमारत त्यांनी बांधलेली तर इमारत मंदिराची गोष्ट ठीक आहे इमारत बांधताना तुम्ही लिगल मोजणी वगैरे हो करून बांधा त्यावेळेस मी गुजरातला होतो ही इमारत झाली त्या काळात मी गुजरातला होतो तरी मी त्यांना कुलवडे होते त्यांना सांगितलं की तुम्ही तुमचं म्हणणं मी हरकत घेतली होती जागा कोणाचं नाव त्यांच्या दो नावावर दोन गुंठे जागा आहे पण ती माझ्या हद्द संपल्यानंतर माझ्या चुलत भाऊ आहेत त्यांच्याकडनं दोन गुंठे घेतलेली आहेत त्यानंतरही माझ्याकडे आले आमच्या मोजन झाल्यावर तर म्हटलं मला कार्यक्रम बाकी कार्यक्रम तुम्ही पूजा करा हे करा याच्या मला काही प्रॉब्लेम नाही पण बाकी कार्यक्रम कोणाचे लग्न वगैरे काही इथे घेत जाऊ नका तुम्ही आणि जो तुमचा माईकचा आवाज आहे तो व्यवस्थित ठेवा आता इतके दिवस बरं दिवस होतो गणेश कवडे एक, एक दीड महिन्यांपासून गणेश कवडे आलेला आहे त्याची आपली ती पद्धत झाली की आले की चार वाजता मोठ्या मोठ्याने आवाज सोडायचे मोठ हे करायचं इथे गाणे लावायचे अशा हा गोष्टी मुद्दाम त्रास देण्यासाठी करतोय तो गणेश कवडे इतके दिवस कुठे होते आत्ता झालेला आहे तो अध्यक्ष झालेला आहे आता तिथे म्हणजे ह्या मठाचा तिकडे बी अध्यक्ष तिथे नाही अध्यक्ष गावात तुमचं काय वाद आहे का तुम्ही गणेश नाव गणेश हे केलेलं आहे माझ्या घरावरती हे सगळं हल्ला केलं करतोय की त्याला तो मला का हे समजतोय समोर त्यालाच विचारावं लागेल त्याचा तुमचं काय जुनं काय भांडण वगैरे काही संबंध काही जमीन कुठे शेजारी नाही आम्ही काहीच नाही त्याला कारण आहे माझी मिसेस जेव्हा पोलीस पाटील झाली हे झालं तेव्हा त्यांनी हे केलेलं आहे की त्याची एक नातेवाईक होती तो ते पण समजतोय की हे झाले त्याने गावात पहिली बदनामी केली की पैसे देऊन झाले हे बरेचसे आरोप आहेत इकडे तिकडे हे अच्छा बरं आता मला सांगा तिथं ते मायक वगैरे लावतात दुपारी लावतात का कधी चार ते संध्याकाळी अकरा बारा वाजेपर्यंत चालू असत चार ते बारा वाजेपर्यंत हो अकरा त्या दिवशी आम्ही चार वाजता गेलो साडेचार ते रात्री साडे दहा वाजेपर्यंत चालू होतो आम्ही जाऊन बंद करायला सांगितलं आणि त्यानंतर त्याने हा प्रकार केलेला आहे याच्या अगोदर माईक लावला जात नव्हता पूजेपुरता आरती पुरता लावायचा आणि गोष्टी संपायच्या अकरा वाजेपर्यंत ते वाजेपर्यंत कंटिन्युअसली कंटिन्युअसली गाणी आणतात ते कोणते गाणारे आणतात ते तो कार्यक्रम असतो हे लोकांना कोणालाच हे नाहीये मान्य नाहीये पण त्याच्या मनमानी चाललेली या गोष्टींसाठी आता तुमच घर जवळ आहे तुम्हाला आमची दोन मुलं एक बारावीला आहे माझ्या भावाची मुलगी आणि माझा मुलगा फायनल इयरला आहे ते कोण आहे भाऊ हा बर आता मग तुम्ही त्यांना काही सांगितलं आवाज कमी हो आवाज कमी करा सांगून आम्ही आलो त्या दिवशी तर आमच्यावर असा हे केला की आम्ही त्यांना मारल मी मारलं माझ्या मिसेसनी मारलं मुलांनी मारलं असा आता आमच्यावर खोटा आरोप केलेला आहे किती वेळा तुम्ही आवाज कमी करा विनंती करण्यासाठी गेलं होत आता मी तर वारंवार गेलेलो आहे मागच्या गुरुवारी माझी मिसेस गेली आवाज कमी करा कमी केला होता त्यांनी आवाज करायचे कमी हो करायचे कमी पण गणेश कवडे परत त्यांना वॉर्निंग द्यायचा आवाज मोठा करा काय आवाज मोठा करून काय गणेश कवडे ऐकायचं का तिकडे खाली काय त्यांना काय त्यांना इंटरेस्ट आहे कळत नाही माझ्या वहिनी आहेत त्या गेलेल्या आहेत आवाज छोटा छोटा करा म्हणून कारण मुलगी अभ्यास करते इथे म्हणजे तुमचं असं म्हणणं गणेश तुम्हाला त्रास व्हावा म्हणून लोकांना सांगायचे तुम्ही माईक चालू ठेवा मोठ्या असाच प्रकार आहे हा बर मग झालं काय परवा झालं ना परवा मग आम्ही आल्यानंतर त्यांनी एवढे लोक घेऊन आला ते लोक आली हाँ, का हाँ, आली ते विचारतोय मी तुम्ही तिथे गेले तुमच्या पत्नीला सोबत घेऊ नाही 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 मी एकटा गेलो तिथे त्यांनी आमची नावं घेतली माझ्या पत्नीची आणि मुलाची नावं घेतलेली आहेत तर तुम्ही गेले होते बरोबर तिथं का आवाज कमी करा मग काय झालं तिथं तुमचा वाद काय झाला दोघांमध्ये ते कोण कुल एवढे का वाद काहीच नाही झाला ते म्हटले ह्या गणेश कवडेच्या अशा आम्हाला सूचना आहेत आम्ही त्याप्रमाणे हे करतो तुम्ही गणेश कवडेंशी बोला मग ते खोटं बोलतात का झटापट केली वगैरे हो हो खोटं बोलतात न्यू वरतून आम्हाला धमकी दिली मी भाऊंना बोलवेल भाऊ बघून घेते पण भाऊ गणेश भाऊ भाऊ आहेत का ते नाही भाऊ नाही त्यांचे भाऊ नाही म्हणजे हा म्हणजे माणसांमध्ये तुमचं तुम्ही कोणतं शिक्षण घेत मी इंजिनिअरिंग एंजिनिअरिंग करतात किती वय तुमचं भाऊ वीस वीस आहे बर काय त्रास होतो तुम्हाला कंटिन्युअसली हे स्पीकर वाजवतात आणि स्पीकरचा आवाज येणं एक वेगळी गोष्ट आहे पण एकदमच हाय वॉल्युमवर येणं आणि ते कानांना त्रास होणं ही दुसरी गोष्ट आहे माझी ऑनलाईन टेस्ट होती आणि तिला टायमर होता मी शेवटी वैतागून ती टेस्ट लास्टला सबमिट करून टाकली आणि याच्याकडे माझा टाइम स्टॅम्प पण आहे की मला आन्सरच वाचतच नव्हतं येत बोर्ड घातलं तरी आवाज येत होता ह्या लेवलचा आवाज होता तिकडे काही दिवसापासून चालू आहे भरपूर दिवसांपासून चालू आहे मी स्वतः इथे आता माझी सेमिस्टर संपली म्हणून आले मला येऊन इथे घरी पंधरा दिवस झाले रोजचे रोज पंधरा दिवस आवाज येतोय आता काय करायचं मग आवाज आता काल वगैरे होतं हे झाल्यापासून नाही आवाज मी घरी मम्मीला सुद्धा की मी घरी आलो अभ्यास करायला गावाला शांतता म्हणून पण इथे माझा एकही दिवस अभ्यास नाही झालेला मी वरती रूम मध्येच होतो म्हंटल आता बसतो परत अभ्यास आला तर परत यांचं चालूच होतं आणि अचानक खूप मोठ्या आवाजात आवाज यायला लागले बाबांचं नाव घेऊन ओढत होते शिवाय देत होते आणि मग मला फोडायचा आवाज आला मग मी गेलो रूममध्ये तिकडून बघितलं मी ती माझी खिडकी आहे रूमची तर तिथून लगेच त्यांनी दगड फेकायला सुरू केली इतक्या घाण घाण शिव्या देत होते मग पप्पांना त्यांनी बोलवलं आणि मग मी खालून आलो तर मी बघितलं की मम्मी पप्पा आहेत आणि ते लोक खूप जास्त प्रमाणात होती तीस लोकं होती त्याच्यापेक्षाही जास्त होती तर माझ्या पप्पे माझे पप्पा जात सुद्धा होते त्यांच्याकडे पण ज्या हिशेबाने ते हल्ला करत होते आणि त्यांच्याकडे जे हत्यार होते ते बघून मी त्यांना घाईमध्ये आत घेतला आणि दरवाजा लावून घेतला यांनी दरवाजे वाजवले यांनी दगड फेकली आहेत यांनी सगळ्या प्रकारचा एक हल्ला केलेला आहे जर मी माझ्या मम्मी पप्पांना त्या दिवशी आतमस्त घेतलं यांनी नक्कीच त्यांचा मर्डर किंवा हाफ मर्डरचा प्लॅन होता यांचा हे पूर्ण प्लॅन होतं ते इशारे इशारे देऊन बोलवत होते सगळे ते हा हा प्लॅन अटॅक होता इथे पाच लोक फोडत इथे पाच लोक गेट गेट वर चढलेले आहेत काही लोक लॅम्प फोडत आहेत काही लोक पोल फोडतेत आहेत हे अख्ख्या प्लॅन मिशन होत वेगळीच परिस्थिती होती हो पूर्ण वेगळी परिस्थिती अत्यंत भयानक परिस्थिती होती माझ्या पप्पांनी चांगल्या यांनी म्हटलं होतं त्याला की आपण सकाळी बघू तो ज्या हिशेबाने धावून आलाय आणि मी चांगल्या यांनी मम्मी पप्पांना दोघांना लिटरली ढकललंय आतमध्ये आणि दरवाजा लावून घेतला नाही तर आज नक्कीच हाफ मर्डर किंवा फुल मर्डर सुद्धा करायला त्यांनी कमी नसतं बघितलं तुमच्या पप्पांनी त्यांना मारला असं ती लोक नाही आणि तीस लोकांमध्ये कसं का काय एक माणूस जाऊ शकतो आणि मारू शकतो तुम्हीच सांगा तिच्या आधी तिथं कोण नाही तिकडे असं काही झालेलं नाहीये काय सांगाल तुम्ही तर तुमच्यावर पण आरोप केले ना तुम्ही त्या बाईला दाखवलं पाटील आहेत ना तुम्ही पोलीस पाटील मी पोलीस पाटील आहे मला माझ्या कर्तव्यांची जा आहे मी गेल्या वर्षभर पोलीस पाटील आहे माझी आजपर्यंत एक गावात कुणीही एकही तक्रार दाखवून द्यावी की ह्या बाईने कोणाला शिवीगाळ केलाय किंवा काय मला माझ्या पदाला साजेश असं सा वागणंच आहे शेवटी मी आज ज्या पदावर आहे तसं मला वागणंच आहे मी मागच्या गुरुवारी जाऊन कुलोडे मामांना सांगितलं होतं की तुम्ही आवाज कमी करा त्यांनी केला पण ते कोणाच्या सांगण्यावर वागतात ते कारण आज इतकी वर्ष झालं मंदिर आहे आमचे काही खास असे वाद झालेले नाहीयेत हे महिन्याभरात जर सगळं होतंय तर याच्या मागे नक्कीच ज्या अध्यक्ष आहेत त्यांचा हात आहे कारण आज माझ्या पोलीस पाटील परीक्षेच्या वेळेस सुद्धा गणेश कवडे यांनी भरपूर राजकारण केलेलं आहे आज जसं वर्ष झालंय मी ह्या पदावर आहे माझं पद कसं जाईल याच्यासाठी त्यांनी वारंवार प्रयत्न सुद्धा केलेले आहेत आम्ही फार वेळा सोडून दिलेले आहेत ह्या गोष्टी की जाऊ दे म्हणून हा याच्या नातेवाईक एक जे आहे ते पोलीस पाटील झाली नाही त्याचा राग माझ्यावर काढत होता एकदा दोनदा ग्रामसभेत माझ्यावर अंगावर धावून आलेला आहे हा अख्ख्या गावाने बघितलेलं आहे म्हणजे हे प्रकरण कोणत्या लेवलचं आहे हे आता लोकांनी याचा निर्णय घ्यावा आणि जे मारहाण केल्याचं बोलतायत आज मी एक महिला आहे मी एका महिलेवर हात कशी उचलेल ते पण वयोवृद्ध महिलेवर बरोबर ऐंशी वर्षाच्या आजी खाली बसले होते त्यांच्या पायाला दुखापत झाली होती दुसरी रडत होते ऐका जी दुखापत झालेली आहे त्या बाबांना बीपीचा त्रास आहे कुलवडे बाबांना आणि त्यांना डायबिटीस आहे डायबिटीस मुळे त्यांचं एक बोट काढलेलं आहे तुमच्या समोर जे जनतेसमोर जे स्वामी भक्तांसमोर चित्र उभं केलं जात आहे की आम्ही त्यांना मारहाण केल्यामुळे त्यांच्या पायाला जखम झालेली आहे असं अजिबात सुद्धा नाहीये लोकांमध्ये स्वामी भक्तांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गैरसमज पसरवले जात आहेत तुम्ही मेडिकल टेस्ट करा त्यांची दोन महिन्यापूर्वी त्यांचा एक बोट काढलेलं आहे आणि डायबिटीजमुळे जुना तो तुम्ही आजार असं दाखवलं मेडिकल टेस्ट क्लिअर आलेली मी पण गणेश कवड आरोप केले त्यांच्या ओळखीच्या महिलेला पाटील होताना म्हणून तुमच्यावर राग काढायचा प्रश्नच नाही कारण आज जर मी कुठेच नाहीये तर माझं पद घालवा हे नारेबाजी जी लावली आहे सगळ्यांनी ती कशामुळे आहे काय कमी पडले मी कुठे कमी पडले किंवा आमचं घर कुठे कमी पडलेलं आहे आज आमच्यावर एवढे मोठे आरोप करायला आम्ही का, असं काहीही केलेलं नाहीये ज्या लेवलचं हे राजकारण चालेल याला एक धार्मिक वळण दिलेलं आहे यांनी बाबांच्या आडून यांनी पूर्ण ह्या गोष्टीला एक धार्मिक आधार घेतलाय आणि एक वेगळंच वळण लावलेलं आहे याच्या मागची कारण ही तेच लोक सांगू शकतील इवन सरपंच पदासाठी पण त्याच्या बरोबर जे होते सदस्य ज्या सरपंच होत्या त्यांच्यावर अविश्वासाचा ठराव आला आणि तो सहा एक हे झाला तो हे सगळे राग आमच्यावर काढतोय तो खुन्नस खुन्नस काढतोय तो आणि अशी कशी ही गुंडगिरी आहे ही खुन्नस म्हणजे त्याची गुंडगिरी आहे तुम्हाला मी त्याचे व्हिडिओ शेअर करील की ज्या पद्धतीने चालते हा बिहार करून टाकलेला आहे आहे का तुमच्याकडे व्हिडिओ व्हिडिओ आहे मी सगळं दाखवतो तुम का आता हो दाखवू शकतो तुम्हाला मी शेअर करतो तुम्हाला दाखव ना ऑन कॅमेरा काय असेल ते दाखवा तुमचे जे आरोप आहेत ना ते खरे कसे आम्ही हे करायचं ना, ना। तुमच्याकडे तुम सब... असतील तर दाखवा एवढा जमा पुढे हा व्हिडिओ कोणी काढलेला त्यांच्याच लोकांनी काढलं दगड पिक करता येत बायले म्हणतात तुम्हाला एवढे तीस चाळीस लोक ठीक आहे आता व्हिडिओ तर तुम्ही आम्हाला दाखवलेला आहे आणि त्यांच्या लोकांनी काढलाय का व्हिडिओ नाही बाहेर दुसरे होते लोक का तुम्हाला पाठव तर अशा पद्धतीच काही बी गावामध्ये अंतर्गत राजकारण काही का असे ना परंतु ट्रस्टचा विषय आहे मारलो कोणाला राग काढते कोण आणि पोलीस विभाग कशासाठी असतो हा देखील या निमित्ताने प्रश्न निर्माण झालेला आहे समजा यांनी त्या कुलवडे बाबांना हानमार केली असेल तर सरकार त्याच्यावर यांच्यावर कारवाई करल यांचं पद ही जाऊ शकतं परंतु असं या अशा पद्धतीचं मोगलाई जुन्नर तालुक्यामध्ये सुरू झाली का हे ओझरच्या घटनेने दिसून येत आहे समजा मारामारी भलत्यांचीच झाली वाद भलत्यांच आहे आणि कुणीतरी तीस चाळीस लोक घेऊन थेट घरावर हल्ला करणं हे मात्र काहीतरी पिंपरी चिंचवड मुळशी अशा पद्धतीची गुंडगिरी सुरू झाली का आणि पोलिसांनी याबाबत हे दोषी असेल तर यांच्यावर जरूर कारवाई करावी परंतु अशा प्रकारे जर कुणी मस्तवालपणे जुन्नर तालुक्याचं जर ऐतिहासिक महत्व कमी करून जर बिहारकडे वाचल करणारी लोक असतील त्यांच्यावर देखील पोलिसांनी जरूर कारवाई ही केलीच पाहिजे आता तुम काय तुम्ही काय एफ आय दाखल केली काय एफ आय आर दाखल केली काय केली एफ आय एफ आय आर जे आम्ही तुम्हाला परिस्थिती सांगितली तेच माझ्या जबाबदारी दिलेले काय म्हटलं पोलीस पोलिस एफ आय आर दाखल करून घेतली त्यांनी मला आज त्याची कॉपी दिलेली आहे आणि लवकरच कारवाई होईल मला सांगितली काय काय तुम्ही यातून प्रकार कसा होतो याला धार्मिक रंग दिलेला जात की आम्ही नास्तिक आहोत आम्ही पण हिंदू धर्म आहे आमचा पण हिंदू धर्म आहे तुम्ही लोकांना जगू देणार की नाही असं की स्वामींच्या नावावर तुम्ही एकाला एक माणसाला टार्गेट करून तुम्ही हे करणार आमच्याच जागेत स्वामी मंदिर आहे ह्या गोष्टी सॉल्व होतील आमच्या घरातल्या मोजण्यांचे पण हा वेगळ्या प्रकारे अँगल घेऊन मी नास्तिक आहे मी स्वामी परिवाराच्या विरुद्ध आहे हे जे बनवायचं चाललेलं आहे हे चुकीची पद्धत आहे आणि हा गणेश कवडे हा कोणत्या लोकांना लोकांना खूप चुकीच्या पद्धतीने घेऊन जातो ते कमेंट येतात व्हिडिओ खाली तुमच्या तो हो आता याचे डुप्लिकेट अकाउंट किंवा याचे जे आहेत हा राजकारणी माणूस आहे हा काहीतरी कोणाला सांगून या सगळ्या गोष्टी करून घेतोय काय तुमच्या जीवाला एवढं आता तुम्हाला व्हिडिओ दाखवले सगळे दा दाखवले धोका नक्कीच ठीक आहे आता ते आहेत का कुलवडे बाबा आहेत तिथं हो असतील मग आम्ही काय आम्ही कुलवडे बाबांविषयी किंवा मंदिराविषयी कंप्लेंट केलेली नाही आम्ही स्वामी भक्त आहोत रोज मंदिरात जाणं यालाच भक्ती म्हणत नाही मनात देव असणं सुद्धा खूप मोठी भक्ती आहे असं मी तरी मानते पण ताई विषय असे की एवढा हल्ला होतोय काहीतरी तुम्ही चूक घडली असेल हे बघा ह्याची उत्तर आहे ना समोरची व्यक्तीच देऊ शकते का त्यांनी हल्ला का केला आम्ही कशी उत्तरं देऊ का त्यांच्या डोक्यात कसला राग आहे हे तुम्ही घ्या हे वातावरण पेटवायचं होतं आज तुम्हाला खोटं वाटेल महिन्याभरापासून आम्हाला इतक्या लोकांचे फोन येऊन गेले की तुमच्या इथली ट्रस्ट बदलली आहे तुमच्या इथं नक्की शंभर टक्के तमाशे होणार तुम्ही सांभाळून राहा लोक वेडी आहेत का गावची आम्हाला अशी वॉर्निंग देणारी कारण त्यांना आमचे वादविवाद माहिती आहेत म्हणजे ट्रस्ट बदलली हे तुम्हाला त्रास देण्यासाठी आज तुमचं म्हणणे शंभर टक्के टक्के महिना काय हे होते आज मंदिर इतक्या वर्षांपासून आहे मी सहा वर्ष झाले इथं राहते कुणीही सांगावं आमची भांडण वाद आवाज आलाय का कधी कोणाला आमचा ठीक आहे आता आपण कवडे सुनील कवडे आणि त्यांच्या परिवाराचं मुलाचंही म्हणणं जाणून घेतलेलं आहे एकच बाजून दाखवतो आपण जे आहेत बाबा त्यांचंही म्हणणं घेणार आहे काय नाव त्यांचं अरुण कुलवडे अरुण कुलवडे स्वामी भक्त त्यांच्याकडे जाऊ त्यांचंही म्हणणं घेऊ आणि गणेश विचारू का तुम्ही हे का केलं तर कुठे जाऊ नका पाहत राह जुन्नर टाइम्स रक्त रक्त झालेलं आहे हे सगळं खोटे अॅलिगेशन लावले चालले अडकवण्यासाठी तिथे मारलंच नाही तर रक्त कुठून येणार ते बोलले रक्त जे आहे ना मग जे पुसल्या कपड्यानी कशाने पुसले असतील तुम्ही ब्लड दाखवा कोणत्या यांनी किंवा जखम झाली असेल ती दाखवा काहीच नाही तुम्ही आता आम्ही बंद केलं होतो व्हिडिओ तुम्ही म्हटले का माझ्या पोराला काहीतरी त्याला पुढच्या वर्षी अमेरिकेला जायचंय एम एस करण्यासाठी तर त्यांना हे बऱ्याच जणांना माहिती आहे त्याला तो घाबरला कारण त्याला असं वाटतंय की त्याला अडकवायचं त्याला जाताच आणलं नाही पाहिजे म्हणून त्याच नाव मुद्दा गेलेलं आहे गुन्ह्यात त्याचं नाव टाकलेलं विरुद्ध तक्रार दिली तो कशातच नसतानी मी गावात कधी कोणत्या मुलांच्या धिंगाण्यामध्ये कधी काय झालं असेल भांडण कधीच कशात नसतो कोणी जर गावात दिसलं तर विचारून सुद्धा घ्या तुम्ही का मी काय करतो आणि मी किती वेळा दिसतो का आता हा वादी तुझं बी नाव गुन्ह्यामध्ये आरोपी केलं तुला हा माझं काही कारण नसतं ना केलं ठीक आहे साहेब आम्हाला बो, जेवढं बोलायचं होतं तेवढं आम्ही बोललेलोय बाकी जनता निर्णय करेल तुम्हाला काय बोलायचं